Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. औद्योगिक वसाहतीमधील मशिनरीमधील फिडर चोरी प्रकरणी आरोपींना जामीन मंजूर. पार्वती औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याच्या इमारतीचे खिडकीचे ग्रिल उचकटून हायकार्प मशिनरी बारा एअरजेट चायना मशीनचे एकूण चोवीस फिडर चोरणाऱ्या दोघा आरोपींना शहापूर पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून रक्कम रुपये चार लाख इतक्या रकमेचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला होता. सदर प्रकरणी सादिक मकदरसाब तळेवाड आणि साहिल झाकीर हुसेन दुरुक या आरोपींना पोलिसांनी अटक करून माननीय न्यायालयात हजर केले. सदर कामी आरोपी साहिल झाकीर हुसेन दुरुक याच्यातर्फे त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी काम पाहिले. सदर कामी आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सौ इचलकरंजी यांनी आरोपींची अटी व शर्तीवर जामिनावर मुक्तता केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.